नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा नवीन व्लॉगमध्ये. काल आमचं गोंधळ झालो, आज जरा सगळे लेट उठलो. सगळे माझे भाऊ इलत, बहिणी इलसत, मुंबई, पुणा, बेळगाव वगैरे वगैरे वचून. तर मी अजून झेमात आहे कारण मी लेट उठलंच आहे बरंच. काल खूप उशीर झालो. गोंधळ म्हणजे रात्र गाजवची लागतं आमका. तर सगळा झाला आणि आज सकाळी म्हटलं उठान काय टाइमपास करूया, तर म्हटलं नदीक नावक जाऊया. काय म्हणतो? कारण सगळ्या नदीक नावचा आता बंद झाला ना, लोक नदीक नावक खंय जातात. तर म्हटलं जरा ट्राय करूया. तर ह्यो असा खंय रे? हाँ, वेदांत माझा. ये हिंदी बोलता है बस, ये मराठी नहीं बोलता है क्योंकि इसका ब्रॉटअप उधर हुआ है. किधर रे? हिमाचल?
हिमाचल नहीं, अमृतसर.
अमृतसर. So he only talk in Hindi bro. किधर जाने का है अभी?
स्ट्रेट.
स्ट्रेट ना? तर तुमका आता दाखवतोय, हे पूर्ण बागातसून गेलात ना चलत, मागे वेट्यांचो वाडो असा, तो पण दाखवतोय तुमका. हैसरच नदी असा. तर चला आमच्याबरोबर. बघा कसे मजा करतसत. हा, झालं तुझं आंघोळ करून? मी आता येतो, आता करूया परत. हे बघ भाई, शूटिंग बघ भाई, सिनेमॅटिक सिनेमॅटिक भाई.
अरे विराज आला रे, फोटो काढायला मस्त होता.
फोटो नाही, व्लॉग करतो आता. बघ, पाणी आहे ना, जास्त खोल नाही हा. खोल नाही म्हणजे कमी असा, बट पाणी एकदम थंड, कळला तुमका? कारण ह्या ना वर असा ता आमचा, वर तुम्ही बागायती वगैरे काढलात ना की बागायतीच्या वर पूर्ण जंगल असा, पूर्ण जंगलातनं पाणी येतं. सो एकदम क्रिस्टल क्लिअर वॉटर, जास्त घाण वगैरे नसता पाण्यात आणि पाणी असं खळखळता वाहणारा असं, त्यामुळे असा तुंबलेला नसता. त्यामुळे पाणी मस्त साफ सुथरा. येतो आम्ही कधीतरी आंघोळ करू. गणपती वगैरे आमच्या हयच बुडतात, बागेच्या बाजूकच नदी आत आहे. तर आता बघा, तुमका दाखवतो पर्सनल स्विमिंग पूल.
निसर्गाच्या सानिध्यातला रिसॉर्ट असा.
तर असा तू येणार आहे, तू बाहेर काय करतो?
अरे युट्यूब वरती चला, युट्यूब वर.
चल.
यहाँ आने के एक दिन के 5,000.
हा, ये पैसा दिया, 5000 दिया.
अभी डिसाइड हुआ, नया बिजनेस चालू कर रहा हूँ.
मजा करता सर. ए गोटी, मेरा निकाल ना व्हिडिओ. आता माका हेंका बघावना नाही, आता मी जरा उडी मारतो. मी मारतो.
<laughs>
गावात थंड रे. मगर पण आहे इकडे.
मग.
म्हटलं एवढ्या उशीर झाला, तुम्ही येत कशाला नाही हा?
आता आलो समजलं.
आता समाधान वाटलं.
बायसेप, चलो बायसेप दाखव सब, बायसेप दाखव त्याला.
फोटो काढतो काय?
नाही, व्हिडिओ चालू. चल चल पुढे चल.
मामाला सांग की मामा लपून ठेवला.
ए, ये मारू क्या? इकडे.
अरे हाय, ये. काय नाही, आमचं कुठं हाय?
बूट घालून ये.
ते बघ, ते चांगलं पाहिजे दाखवायला ते दाखव.
इकडे माझ्या खांद्यावर आहे.
शूज निकालना.
काढ, व्हिडिओ काढतो.
असं कर, असं कर, असं कर. हा, सगळे सगळे सगळे.
इकडे झोळंब्याला पण अशीच आहे. हा, अशीच आहे. म्हणजे त्याला पाणी थोडं इकडे कमी आहे, बट त्याला हे झाडं ह्याच्यापेक्षा हे कॅनोपी आहे पूर्ण अशी. दोन्ही साईडने ना रे अशी झाडं झाली आहेत अशी.
तर इकडे तर क्लायमेट आणि तर थंड असणार.
अरे भाई, तिकडे ना एकदा होऊन दे माझा सेटअप, मजा येणार मग.
इथून किती दूर आहे ते?
5 किलोमीटर. हीच नदी ती. हा, हीच नदी जाऊन तिकडे मिळते बघा. हा? जुडवा.
Body body.
Body body.
नाडे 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 दाखवा रे.
सगळ्यांच्या गळ्यात मात्र लॉकेट सेम आहेत बघ, ह्याच्या पण, काकांच्या पण आहे ना.
स्विमिंग स्विमिंग. स्विमिंग स्विमिंग.
सगळे आमच्या गळ्यात बघलात ना, हे बघा, लॉकेट दिसताला तुमका.
माझं लॉकेट नाही आहे.
तुझं नाही, हा प्लेन आहे. तुझी काय ट्रेनिंग चालली आहे? हा.
काहीच रे सगळ्यांचं.
ये देख, आर्मी वाला आइस बाथ ले रहा है.
अरे केस एवढं मस्त आहेत केस. क्लिप काढ किती.
क्लिप काढ, क्लिप काढ.
निकाल और थोड़ा अच्छा दिखता है.
एंड क्रेडिट में डालेंगे ना लोग.
एडिट कर, एडिट.
ऊपर होना था रे और पानी.
हाँ.
आता मजा येते, रात्री थंडी होते बघ कशी.
हा अरे.
आता सगळे जेवायला मोरगावला जायचं हा घरी, माहित आहे ना काका? मोरगावला जायचं आहे जेवायला.
सगळे तिकडे, सगळे इकडे.
नाही, तू नाही.
तू नाही, तू इधर ही.
तुला इकडेच पाण्यातच, पाण्यातच तुला.
चालू होतं.
तुझं मला ते पाठव.
नाव टाकल्यावर
केलं असं वाटतंय, बघायला पाहिजे.
कोरडा खाली
बॉलिवूडच्या आयटम सॉन्ग पेक्षा हा कंटेंट तुम्हाला कसा वाटला मित्रांनो?
मारला काय बोललास तर.
खोल आहे, खोल आहे. हा नाही काढत, चल. हा बंद. ही मागे जी नदी बघतात ना तुम्ही, ही पूर्ण जंगलातसून इलेली आहे. कुंभवडे वगैरे, ह्या बाबा वॉटरफॉल वगैरे बघलात ना त्या साईडने, त्या रूटने करून. त्यामुळे पाणी जंगलात नेल्यामुळे तर चकाचक आणि एकदम क्रिस्टल क्लिअर. खोल नाही आहे ही नदी जास्त, म्हणजे लास्टाचे 2 महिने आहेत ना, एप्रिल मे वगैरे पाणी आटता थोडा राहता. हां पण कळला, पण पाणी क्लिअर. म्हणजे आम्ही कसे लहान असताना न्हाऊ वगैरे खूप येऊ, पण आता कळला ना कामाच्या ह्याच्यात वगैरे न्हाऊ घेऊ गावना नाही, पण चान्स मिळलो we cannot skip, कळला, आम्ही येतोच. आता झाला आमचा बऱ्यापैकी न्हावून, आता बघूया अजून जरा बागात फिरतो, बागात तुमका दाखवतो. हा चला. त्यांना हार्ट शेप स्टोन भेटलाय बघा. हा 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 चांगला आहे. आणि ते काय भेटलंय? अच्छा हे बरं आहे. हे काय करणार?
ॲक्वेरियम.
ॲक्वेरियम आहे तुमचं? हा त्याच्यात सोडणार.
Pink stone.
<laughs> सांगा बघूया.
It look like 3I Atlas stone.
म्हणजे
ॲस्ट्रॉइड.
अच्छा हा तो ॲस्ट्रॉइड त्याचा शेप आहे म्हणून. हां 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 ॲटलास स्टोन भारी आहे, भारी आहे.
Air space.
Nice. तर मित्रांनो आंघोळ करून झालेली आहे आणि ही आहे बाग. बागेत आम्ही आता फिरतोय. तुम्ही आम्हाला शोधत शोधत आलात, पण तुम्ही जरा लेट पोहोचलाय. तुम्ही खूप लेट पोहोचलाय. तुमचं हे तोंड जे आहे ना ते येतं युट्यूबला, लक्षात ठेवा.
लाईव्ह स्ट्रीमिंग सुरू आहे.
बाय.
हे इथं बघा मी
लेट आलात हा तुम्ही. आमची झाली आंघोळ.
घेऊन जा म्हणजे घेऊन गेले ना त्याने.
कुठे?
तुम्हीच की.
चला आता निघायचंय मोरगावला.
Bye bye.
कुठे चालली आता? काय नाहीये. कोण आहे तिकडे? झालं?
नाही, तिला बघायचंय.
हा मग बघून या जा.
अरे बहिणी बहिणी आले.
काय करायला? फोटो काढता. फोटो काढता बघ, काढ बाबा. दोघे चाललो आम्ही.
हे दोन्ही माझ्या आत्या. हा ही मोठी आत्या, ही छोटी आत्या. कुठे चाललाय?
चाललो नदीवर.
जा. पूर्वी ना असे साकव बनवत टेम्पररी, दरवर्षा बदलूचे लागत कारण हे खराब होत. हे असं पोपळीचे खराब झालेले असे आडवे घातले ना का काम झाला, पण 1-2 वर्ष झाली ना का हे असे खराब होतात. तर आंघोळ वगैरे झालेली असा, बाग वगैरे फिरायला आता झालेला असा. आता आम्ही परत चाललो घरी. तर असं होतं आजचं व्लॉग, मजा येईल न्हावक वगैरे. तुमका व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. बरे रे पापी.